नमस्कार. मराठी साहित्य विश्वात मोलाचे योगदान देणारी अशी कादंबरी म्हणजे आवस. लेखकाचे मनोगत त्यांच्याच शब्दात. माझी आवस म्हणजेच माझी आई, तिचे जीवनरूपी विश्व या कादंबरीत उलगडताना आणि ती पूर्ण झाल्यावर मनावरचे एक ओझे उतरल्यासारखे झाले आहे. जीवनाचे सत्यचित्र रेखाटताना मनाची खूप घालमेल झाली होती. जसेच्या तसे वास्तववादी चित्रण करणे आवश्यक होते. तिने भोगलेल्या अनंत यातनांचे चित्र समाजातील खऱ्या मातृप्रेमींना समजणे आवश्यक होते. मला हे माहीत आहे, जगातील सर्वच माणसांना आपली आई देवताच वाटते आणि वाटायलाही हवी. जी माता नऊ महिने आपल्या उदरात सांभाळते, जी त्याच्या जन्माबरोबर आपल्या अमृततुल्य दुधाने त्याला वाढवते व पुढे आयुष्यभर त्याला आपल्या मुलासाठी निस्वार्थीपणाने झटते, ती प्रत्येक आई मुलाची पहिली गुरु असते. आपल्या मुलांच्या सुखासाठी काळीज काढून देणारी माता असते. प्रत्येक मुलाच्या आयुष्यात पुढे अनेक स्त्रिया येतात, पण आई ही आईच असते. देवाच्या पुढचे उच्च स्थान तिचे असते. पण सर्वच आया माझ्या आवशीसारख्या दुर्दैवी नसतात. ज्यांना देवासारखा पती असतो, स्वतःचे घर असते, चांगले सासू सासरे असतात, नणंदा भावजय या असतात, घर समृद्धीने भरलेले असते, त्यांचे जीवन सुखाने भरून जाते. मला त्यांचा हेवा वाटत नाही. सर्वच आयांना असे जीवन मिळावे म्हणून मी देवाकडे प्रार्थना करेन. माझ्या आईच्या वयाच्या पंधरा सोळाव्या वर्षी जे दुर्दैवाचे दशावतार सुरू झाले, ते मुले मुली करोडपती झाले तरी सुटले नाहीत. आयुष्यभर ती आव सात मुलांसाठी जीवाचे रान करत होती. ती सिमेंट विटांचे या रानात एकटी मेली. मला समजायला लागल्यापासून मी तिच्या जीवनाचा साक्षी होतो. तिच्यावर लक्ष ठेवणारा तिचा तिसरा डोळा होतो. लहानपणी तिने स्वतःबद्दल व नारायणाबद्दल सांगितलेल्या गोष्टी आजही जशाच्या तशा माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. आवस ही कादंबरी आपल्यासमोर त्याचे परिचय करून देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. ही कादंबरी कशी वाटली ते मला नक्की सांगा.